मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी कथा वाचली जाते आणि कथा वाचल्यानंतर जर हा एक मंत्राचा जप तुम्ही केला तर तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी विवाहित महिला व्रत करते, पूजा मांडणी करते, महालक्ष्मीची पोथी आणून कथा वाचत असते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असते. विवाहित महिलांना घरी बोलावून त्यांची ओटी भरली जाते, त्यांना वाण स्वरूपात काहीतरी भेटवस्तू दिली जाते, गोडधोड प्रसाद दिला जातो. असा या मार्गशीर्ष महिन्यात क्रियाकलापांमध्ये विवाहित महिला मग्न असतात आणि हा खास विवाहित महिलांसाठीच महत्त्वपूर्ण महिना मानला जातो. तर जर तुम्ही व्रत केलेले असतील आणि दर गुरुवारी तुम्ही कथा वाचत असाल, खास करून महालक्ष्मीची पोथी आणून त्या पोथीतली कथा वाचली जाते, तर तुम्ही कथा वाचत असाल तर कथा वाचून झाल्यानंतर तुम्ही माळ घेऊन एक संपूर्ण माळ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा फक्त 21 वेळेस या मंत्राचा जप केला तरी चालतो. विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने विवाहित महिलांनी पोथी झाल्याबरोबर लगेचच हात जोडून 21 वेळेस या मंत्राचा जप करायचा किंवा एक माळ या मंत्राचा जप करायचा. तुमची पूजा पूर्ण होईल, तुम्हाला पूजेचे संपूर्ण फळ मिळतील, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आता हा मंत्र कोणता आहे? तर हा मंत्र महालक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं ओम महालक्ष्मी नमः. मित्रांनो, मोठा मंत्र आहे पण खूप चमत्कारी आणि खूप शक्तिशाली हा मंत्र मानला जातो. या मंत्राचा जप तुम्ही 21 वेळेस केला तरी पूर्ण लाभ तुम्हाला मिळतील. नक्की या मंत्राचा जप तुमची गुरुवारची कथा वाचून झाल्यानंतर लगेचच करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.